करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात चौरंगी चुरशीची निवडणूक झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रिय उमेदवार धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यात खरी लढत होईल अशी चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीने सत्यजित पाटील यांना निवडणूक मैदानात आणले. सत्यजित पाटील यांना अचानक निवडणूक रिंगणात उतरवल्यानंतर असे घडले की ज्याच्या त्याच्या तोंडी सत्यजित आबांचेच नाव येऊ लागले. महायुतीतील चाणाक्ष नेत्यांना हे लक्षात येताच गती वाढवली आणि धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील अशीच लढत होईल असे चित्र झाले. महायुतीच्या उमेदवारीवरून सुरुवातीलाच नाट्य रंगले. धैर्यशील माने यांना वगळून आमदार प्रकाश आवाडे तर महाडिक कुटुंबातील शौमिका महाडिक यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा झाली. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लाडका पट्टा असलेल्या मानेंनी बाजी मारली. पण इच्छुकांचे रुसवे फुगवे काढताना मुख्यमंत्र्यांना तिसरा डोळा उघडावा लागला आणि या मतदारसंघात धैर्यशील मानेंचे नाव आघाडीवर राहिले. तर शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीने दिलेली उमेदवारीची ऑफर नाकारल्याने राजकीय चित्र पालटले. तिरंगी लढतीचे चित्र असतानाच वंचित आघाडीने DC Patil यांना मैदानात उतरवून चुरस वाढवली. महायुतीचे सर्व नेते विशेषतः आवाडे व विनय कोरे यांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण इचलकरंजीतून त्यांना प्रामाणिक साथ मिळाली असल्यास विजय त्यांचाच आहे. वंचित किती मतदान घेणार हे सुद्धा महत्त्वाचे आहे. पण विशेष म्हणजे अचानक निवडणूक मैदानात उतरलेले महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचेच नाव ज्याच्या त्याच्या तोंडी असल्याने निकाल त्यांच्या बाजूने राहण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. पण येथे कोण बाजी मारणार हे पाहण्यासाठी 4 जूनपर्यंत थांबावे लागेल. Newsmarathi24साठी दत्तात्रय बोरगे.